सर, आम्हाला काय सापडलं बघा ना.
काय?
चिमणीचं पिल्लू सापडलं.
बरं? बघ बघ इकडे बघ बघ दाखव, बघ, बघ. यो, किती छोट आहे ना. कुठं होतं?
कंपाऊंड वरनं खाली.
अरे वा. कुठं पडलं होतं?
कंपाऊंड वरून खाली पडलेलं.
हा. कसं आहे, चिमणीचंच आहे का? चिमणीचं नाही वाटत ते. चिमणीच आहे.
हो.
किती छोट आहे ना ती चोच, किती छोटी आहे. डोळे डोळे बघितले का? त्याला काय करू आपण? त्याच्या आई कुठे आहे माहिती का तुम्हाला त्याची? नाही. मग काय करावं लागेल बरं त्याला? त्याला पाणी वगैरे पिता येते का बघा की. थोडं खायला टाका त्याला. त्याला पाणी आणा. बघा पित आहे का? काय नाव ठेवलंय?
क्युटी.
क्युटी?
हो.
क्युटी म्हणजे?
सुंदर.
हा.
क्यूट.
क्यूटचा क्युटी होय. खरंच छान आहे लय. पंख त्याचे कसे आहेत? यो वर वर कर थोडे पंख बघा. आणि त्याला पूर्ण आणि खेचत नाही झालं ना? पिसं बी नाही आले ना? इकडचं पंख वर बरं. चालता येते त्याला. खाली ठेव बरं. आण बरं पाणी आणि ते. चालता येते की त्याला? राण्या काय आहे? काय हा?
क्युटी. क्युटी.
छोटी नाही, क्युटी.
क्युटी.
हा?
सर, चालते. सर, त्याच्या हे तर लागले.
कुठं लागले?
मानाला.
लागले का? अरे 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 अरे. त्याला
सर, आम्ही कसले मस्त सजावलं होतं त्याला बिस्किट पुढं.
ए, बिस्किट पुढे इतके लहान असतं ते खातं होय तेव्हा.
नाही, आम्ही कुठं ठेवतो त्याच्याजवळ.
होय का? त्याच्या आईपासून ती बाजूला आलं का नाही? बरोबर खातंय का?
पाणी खाते का बघ आधी.
नाही, इतकं लहान कसं खाईन ते? अरे, पाणी ताण लागली, ताण लागली त्याला.
पाणी ए, पाणी आण. ते ओरडतंय पण सर.
हम्म?
आता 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 पहिली त्याची चिक होते.
हे ओरडत आहे की बघ, बघ, पाणी गार लागेल की त्याला.
थंड वाजून तिला.
नाही ते पा चुचीत पाणी टाकते त्याचं. हा, हे करून.
टोप नाही. आई, ती टोपण कुणाचं आहे रे, ते टोपण?
टोप नाही, अरे हाताने असं ते ते हे टाकी.
वरडले की. चावून बिवून. नाही नाही, चिमणीचा असा आवाजच नसतो.
चिमणी नाही.
दुसरं काय तरी. टॉय टॉयचा पण असंच आवाज असतो.
चिमणीचा आवाज आवाज असतो काय?
नाही.
ए राजवीर, इकडे ये.
तोंड पण उघडं नाही.
चिवटीचा चिवटी चिवटी बघा ही चिवटी चिवटी बघ. बाबू चिमणा चिमणाचा पिल्लू चिमणा बघतोय. आई दादू.
खाली टोच.
खाली टोच त्याची टोच.
तिची चोच उघडून होतं की.
त्याची लागलं होता.
यशाची वाट.
पाणी पाणी
ते तोंडातच आहे. तोंडात उघडं नाही.
पण खाली तो.
अरे अरे,
टोपण नको.
नाही, चिमणी नाही.
चिमणी नाहीच, चिमणीचा आवाजच नसतो असं.
चिमणीचे लय बारीक छोटे पिल्लू असतं, हे लय मोठे आहे.
चिमणी चिमणी इथलीच आहे.
बरं, इथं द्या, इथं राहू दे त्याला, इथं सोडाय कोपऱ्यात.
हो.
तिथं खायला वगैरे टाका त्याला. दुसरा एखादा डबा नाही आपला एखादा खराब झालेला? खराब झालेला डबा ना, त्याला पाणी ठेवा तिथं, खायला टाका. हम्म?
थोडंसं खड्डा खालून तिथं डबा.
हम्म. त्याच्या आईपासून बिछडलं ना ते. हम्म?
सर, ह्याला उडा उडा.
सर, तिथं पडलेलं का नाही तेव्हा तिथं लय चिमण्या ओरडत होत्या.
चिमण्या होते का?
हम्म.
चिमण्या नव्हता, ती वेगळाच पक्षी होता, रंगीबेरंगी.
चला चला, इथं ठेवा, इथं ठेवा, इथं ठेवा.